नमस्कार. मागच्या एपिसोडमध्ये आपण अक्षरवृत्त, अक्षरगणवृत्त, मात्रिक छंद वगैरे वृत्तांची प्राथमिक माहिती करून घेतली. आज आपण वळणार आहोत मुक्तछंद या प्रकाराकडे. तर माझा पहिला प्रश्न डबीर सरांना असा राहील की जेव्हा आपण मुक्तछंद म्हणतो म्हणजे त्याला कसलंही बंधन नसलेला, सोडून दिलेला असा छंद असं मला वाटतं. तर याचा अर्थ असा घेतला जाऊ शकेल का की बाकीचे छंद म्हणजे सगळे असे बांधलेले छंद आहेत?
बरोबर आहे तुमचं एका अर्थी म्हणणं, बांधलेले आहेत पण त्याला शब्द वेगळा आहे, त्याला बद्ध छंद म्हणतात.
हं. अच्छा.
जसं मुक्त छंद, त्याच्या त्याच्या आधी जे मूळ आपले छंद होते ते सगळे बद्ध छंद आहेत, त्यांना विशिष्ट नियमांनी बांधून ठेवलं आहे, बद्ध केलं.
हं. हं. हं, हं.
आता मुक्त छंद, आपण मुक्त छंदाकडे जाऊ. आरा देशपांडे हे अनिल या टोपण नावाने कविता लिहायचे.
हं.
तर अनिलांनी एकोणीसशे पंचावन्नच्या आसपास मुक्तछंदातली पहिली कविता लिहिली. त्याच्या आधी त्यांनी मुक्तछंदाबद्दल की असं छंदातनं या याच्यातनं आपण बाहेर पडायला पाहिजे, जरा मोकळं व्हायला पाहिजे, याच्यासंबंधी लेख वगैरे लिहून भूमिका तयार केली होती.
हं. हं.
तर त्या आता नक्की मुक्तछंद मुक्तछंद म्हणजे काय, तर मी तुम्ही जसं सांगितलं बांधलेला का, तर हो ते बद्ध छंद. तर बद्ध छंदाचं काय लक्षण असतं बघा, की बद्ध छंदामध्ये तीन त्याची असा एक घट्ट त्याला धरून ठेवलेले ते ते नियम कुठले, की प्रत्येक चरणात ठराविक अक्षरगण, मात्रागण, अक्षरावली किंवा मात्रावली असणे अपेक्षित आहे.
हं. हं, हं.
म्हणजे अक्षरगण वृत्त तुम्ही हे केलं तर यमाचा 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 तर तर ते तरी, किंवा सहा मात्रा सहा मात्रा सहा मात्रा हे आपण पाहिले, किंवा मग अभंग असेल, ओळी असेल तर ती अक्षरसंख्यासुद्धा अशीच ठराविक असली पाहिजे.
हं.
म्हणजे त्यांना हे बंधन आहे, ठराविक अक्षर मा ठराविक मात्रा, ठराविक लगावली, ठराविक संख्या, हे सगळी काही ना काही काही ना काही बंधनं प्रत्येक त्याच्यावर आहेत, प्रत्येक चरणात.
हं, हं.
हां, म्हणजे एकदा तुम्ही एक चरण लिहिला, एक ओळ लिहिली, चरण म्हणजे ओळ, एक ओळ लिहिली की तुम्ही त्याच प्रकारे सगळ्या ओळी लिहित जायला पाहिजे, हे पहिलं बंधन.
हं.
नंतर प्रत्येक छंदामध्ये आता जसं ओवी आहे तर दोन ओळी किंवा चार ओळी असं असल्याच पाहिजेत. अभंग म्हणजे दोन ओळींचीच रचना, चार ओळींचीच रचना असली पाहिजे, सहा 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 चार, तर म्हणजे ठराविक संख्या एक बंधन.
हं. हं.
दुसरं बंधन की ठराविक चरणसंख्या, त्या ओळींची म्हणजे सर सर तितक्या ओळी असल्याच पाहिजेत. आणि तिसरं बंधन म्हणजे अमक्या आणखी अमक्या ठिकाणी की ओळीच्या शेवटी यमक असलंच पाहिजे, किंवा अभंगामध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये यमक असलं पाहिजे.
हं. हं, हं.
हे ही जी कुठ ओळीच्या शेवटी येणारं यमक छंदाला बद्ध करणारे हे तीन घटक, हे तीन घटक त्यांनी मा बाजूला करायचं ठरवलं.
हं. हं.
आता त्यांनी एक इतकं सुंदर हे सांगितलं की यमकाचं बंधन कसं कृत्रिमता आणतं. हे कवी अनिल म्हणत की तुमची अशी काहीतरी एक ओळ लिहिली आणि त्याच्या शेवटी मुळे हा शब्द आला.
हं.
म्हणजे आता मुळे हा शब्द आल्यानंतर तो कवी साहजिकच कुळे खुळे हे असे शब्द त्याच्या डोक्यात यायला लागतात.
हं. हं. हं, हं.
आणि कवी कविता उत्स्फूर्तपणे न लिहिता यमक जुळवत जातो, म्हणजे तो रचनेकडे वळतो.
अच्छा. हं, हं.
अरे मुळे ह्या ह्याच्याला तुम्हाला आशयाच्या दृष्टीने खुळे किंवा खुळे आणलंच पाहिजे असं नाही ना, तुम्ही उलट तुमच्या आशयाचं गळचेपीच करता म्हणजे.
हं. हं, हं, हं.
तर कशाला यमकाचं बंधन नाही पाळणार आम्ही यमकाचं बंधन. मला जे सांगायचं हा, अशी त्यांनी ती एक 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 सुरुवात केली.
हं. अच्छा.
अशी आता दुसरं मग त्या त्याच्यात आणखी त्यांनी एक खुलासा केला आहे की आपण ज्याला अभंग म्हणतो किंवा त्या अभंगाला आपण म्हणतो की अक्षरसंख्या आहे बाबा इतकी अक्षर सहा अक्षर वगैरे वगैरे.
हं.
तर त्याच्यात आपण काय मग मग त्याच्या मा मात्रा आता ते लघुगुरू कसंही असलं तरी आपण त्याला एकच अक्षर समजतो ना.
हं, हं, हं.
मग त्या तर त्याला ते म्हणतात की ह्या अक्षरछंद जे आहेत ते लगत्वातीत आहेत.
हं.
एक एक असा समज आहे की अक्षरसंख्यावर आधारित जे छंद आहेत त्यांच्या प्रत्येक प्रत्येक अक्षराच्या मग ते लघु असो का गुरु दोनच मात्रा धरायच्या.
हं.
हे असं अगदी सांगितलं गेलं. मला अगदी शंकर वैद्यांसारख्या जाणत्या कवींनी सांगितलं की अब ओळी लिहिताय तुम्ही मग आठ अक्षरं सोळा मात्रा,
हं.
आठ अक्षरं सोळा मात्रा असाच नियम आहे आपला.
हं.
म्हणजे प्रत्येक अक्षर गुरुच समजायचं, लघु असलं तरी मात्रा मोजायची गरजच नाही, पण प्रत्येक मधलं मोजल्या तरी ते गुरुच म्हणायच्या.
खरं तर मात्रा मोजायची काही गरजच नाही. हं.
तर अनिलांनी हा भेद स्पष्ट केला की हे लगत्वातीत असणं म्हणजे प्रत्येक अक्षराच्या दोन मात्रा नाही. ते कसं तर तिच्या असं म्हणताना तुम्ही तिच्या असं तर नाही म्हणणार ना, ते त्याच्या तिचा उच्चार पण तेवढ्याच वेळात करायचा, च्याचा उच्चार पण तेवढ्याच वेळात करायचा, असं नाही होत.
हं. हं. हं.
दोन मात्रा धरून नाही चालणार आणि तसं तुम्ही उच्चार करतही नाही.
हं, हं. हं.
ते म्हणतात लगत्वातीत, मग त्याला लघुगुरू नाहीच, त्याच्या अतीत आहे ते, त्याच्या बाहेर आहे, लघुगुरूच्या बाहेर गेलेले आहे.
हं. हं, हं.
प्रत्येक अक्षराची दोन मात्रा हे तित म्हणजे तितकं योग्य नाही आहे असं अनिलांचं म्हणणं आहे.
हं. हं.
तर ते आपण हे लगत्वातीत झाले, मुक्तछंद हा लगत्वातीत झाला, त्याच्या यमकाचं बंधन उडालं.
हं. हं.
पण आता अनिल हा प्रश्न उपस्थित करतात, मग काहीच सांभाळायचं नाही का, मग तो छंद कसा? मग तुम्ही प्रत्येक गद्य वाक्य जरी लिहिलं तरी तुम्ही म्हणाल की हां मग हे वाक्य झालं माझं असंच म्हणजे अशीच कविता आहे.
हं.
तसं नाही, ते म्हणतात मुक्त छंद, फार महत्त्वाचं वाक्य आहे अनिलांचं, की मुक्त छंद हा छंद असून मुक्त आहे. म्हणजे तो छंद आहे, मुक्त छंद म्हणजे छंद नाही नाही, हे त्यांचं अगदी ठसठशीत वाक्य आहे की मुक्त छंद हा अक्षर छंद आहे. अक्षर छंद म्हणजे काय आपण पाहिलं आहे, अक्षरांच्या संख्येवर आधारित.
हं. हं.
आता ते म्हणतात की तुम्ही जेव्हा अक्षर छंद आपल्याला जे माहिती आहेत ते आपण अष्टाक्षरी ओळी, तर आठ अक्षरं आठ अक्षरं असं आपण केलं की आपण म्हणतो त्याला की हे ही ओळी झाली म्हणजे अष्टाक्षरी, प्रत्येक आठ आठ अक्षर म्हणजे बहिणाबाईंची ओळी जर आपण घेतली तर अरे संसार संसार एक चरण झाला, जसा तवा चुल्यावर दोन चरण, आधी हाताले चटका मग खायले भाकर, हे चार चरण जर तुम्ही ओळीचे धरले तर प्रत्येक ओळी ओळीमध्ये आठच अक्षर आहेत.
हं. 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 हं.
हा त्याला नियम आहे ओळीला, बरोबर ना.
हं, हं, हं.
आता हे हे काय करतात की हा छंद आहे पण पण त्याला मी असं एक प्रत्येक ओळ ओळीमध्ये समान अक्षर हा मी नियम काढून टाकला.
हं.
आता त्यांचं मी उदाहरण तुमच्यासमोर सादर करतो, म्हणजे तुम्हाला ते अधिक हे म्हणजे स्पष्ट होईल हा मुद्दा की ते म्हणतात की बघा, मी समजा एक ओळ लिहिली आणि त्या ओळीमध्ये पाच अक्षरं आणि सहा अक्षरं असा गट आहे.
हं.
आता मी पुढच्या सगळ्या ओळीमध्ये मला पाच अक्षरं, सहा अक्षरं किंवा सहा अक्षरं, पाच अक्षरं हा अकरा अक्षरांचा नियम पाळला पाहिजे असं नाही.
हं.
मी पाच आणि सहाचं कसंही कॉम्बिनेशन लिहीन. त्यांनी उदाहरण असं दिलं आहे, ते मी तुम्हाला चार ओळी त्यांच्या वाचून दाखवतो, चार पाच ओळी. त्यांची कविता आहे भग्नमूर्ती आणि भग्नमूर्ती आणि सहा अक्षरं झाली.
हं. हं.
भग्न मंदिर, भग्न मंदिर पाच अक्षर.
हं.
आता ते म्हणतात मी सहा अक्षरं आणि पाच अक्षरांचे असे दोन गट केले.
हं.
आता मी ते गट कसेही फिरवीन,
हं.
ते गट कसे फिरवीन. आता भग्न मूर्ती आणि भग्न मंदिर समोरच आहे तिचे पडके.
हं.
पुन्हा सहा पाच सहा पाच झाले.
साडेपाच.
अवघे चारच पाषाण स्तंभ.
हं.
हे पहिल्या तीन तीन ओळी त्यांनी सांभाळलं, म्हणजे सहा अक्षरं पाच अक्षरं सहा अक्षरं.
हं.
भग्नमूर्ती आणि भग्न मंदिर समोरच आहे तिचे पडके, अवघे चारच पाषाण स्तंभ आहेत उभे.
हं.
बस पाचच.
फक्त पाच. हं. हं.
आता त्याने दुसरा तुकडा घेतलाच नाही, म्हणजे पाचच घेतले.
हं. हं.
आहे तर उभे साक्ष द्यावया गतवैभवाची. आता म्हणजे पाच, दुसऱ्या ओळीने पाच आणि सहा, सहा पाच पण नाही, पाच आणि सहा केलं.
हं.
तर अशा प्रकारे आता मी पाच अक्षरांचा एक गट आणि सहा अक्षरांचा एक गट हे एकदा ठरवले की मी ते कसेही फिरवीन.
हं.
पाच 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 असे तीन ओळीसुद्धा येऊ शकतील, सहा सहा सहासुद्धा असतील, अकरा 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 असे तीन ओळी कसेही, म्हणजे त्याला काही, पण त्या लयीमध्ये आहेत ते त्या.
हं.
आता हे ह्या प्रकारे म्हणजे तो अक्षरछंद आहे, पण तुम्ही प्रत्येक चरणामध्ये सारखी अक्षरं हा नियम काढून टाकला आणि तुम्हाला दोन तुम्ही गट गट केले तर ते तुम्ही कसेही फिरवले, कसेही फिरवले तुमच्या लयीप्रमाणे कसेही फिरवत गेला तर ती त्याला म्हणजे हे हे एक बंधन आहेच.
हं. हं.
मुक्त जरी असला मुक्त जरी असला तरी तो छंद आहे, छंदच पण थोडासा मुक्त.
हं. म्हणजे इथे एखाद्या अ, अ, एखाद्या ओळीत जर चुकून सात अक्षरं आली तर तो छंद पाळला गेला नाही असं.
तो नाही, तो मुक्त छंद तर ती चूक झाली.
हं.
जसं आपण अभंगामध्ये खूप ओळीमध्ये अभंग आपण खूप लूज सांभाळले ते की अभंगामध्ये चार अक्षराच्या ठिकाणी पाच आली तर एवढं काही आपण म्हणत नाही, ठीक आहे चालतं, त्याला जोपर्यंत लयीत म्हणता येतं तोपर्यंत आपण सांभाळून.
हं. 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 हं.
तुम्ही छंद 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 म्हणतात म्हणजे काय, हा उपस्थित अनिलांनी प्रश्न केला आहे. तर तेच म्हणतात छंद म्हणजे इंग्रजीत ज्याला आपण रिधम म्हणतो.
हं.
छंद म्हणजे तुम्हाला तालात वाचता आला पाहिजे तरच तो छंद असतो.
हं.
ती ओळ छंदामध्ये आपण जेव्हाच म्हणतो की जेव्हा ती आपल्याला हाता हाता त्याच्या तालामध्ये वाचता येते, ठराविक अंतराने आघात होतात.
हं.
मात्र ते हे स्पष्ट करतात की हे ताल तुमचे संगीतातले नाहीत, त्रिताल आणि झपताल आणि रूपक वगैरे हे नाही, याच्याशी हे करून तर रिदम ह्या अर्थी ते येतं.
हं.
तर अनिल म्हणतात की रिदम ताल इंग्रजी रिझम या अर्थाने म्हणजे हा म्हणजे छंदाचं व्यवच्छेदक लक्षण आहे. छंद जर असेल तर त्याच्यामध्ये रिझम असलाच पाहिजे, त्याला मुक्त छंदसुद्धा अपवाद नाही.
हं, हं.
फक्त एक थोडासा तो मुक्त आहे एवढंच, पण ते त्याचे नियम आहेत ते तुम्हाला पाळले पाहिजे. आता त्यांनी असा प्रश्न उपस्थित केला की समजा एखाद्या कवीने म्हटलं की मी तुमच्या रिझमचं पण बंधन पाळणार नाही, आम्ही मी छंदातच लिहिणार नाही असं असं म्हणू शकतो, त्याचा कोणी हात धरू शकत नाही आपण.
हं.
पण जर तुम्ही मुक्तछंद लिहिणार असाल तर तुमचे हे तुम्हाला माहिती पाहिजे.
हं.
मी हे यासाठी सांगतो आहे की अनेक कवींचा असा गैरसमज आहे की आपण एक वाक्य गद्य वाक्य तोडून तोडून तीन एकाखाली एक शब्द लिहिले की झाली कविता, आणि आपण आणि ते अगदी सर्रास सांगतात की मी मुक्तछंदात कविता लिहिली आहे.
हं.
तो मुक्तछंद नाही एवढंच समजून घ्या.
हं.
तुम्ही तसं लिहा, माझं काही म्हणणं नाही. तुम्ही तुम्हाला जर वाटत असेल तर ते तर तुम्ही तुमची कविता आहे, तुम्ही लिहू शकता, पण त्याला मुक्तछंद कृपया म्हणू नका, मुक्तछंद नाही तो. आता गंमत बघा की बद्ध छंद आपण बघितले, छंदवृत्त, अक्षरगणवृत्त वगैरे हे सगळे आपण बद्ध छंद होते.
हं.
बद्ध छंदांची काय मर्यादा होत्या ह्या त्यांनी सांगितल्या, आणि त्या मर्यादा, त्या जाचक मर्यादा जरा सैल करण्यासाठी त्यांनी मुक्त छंद आणला आणि त्याचे पण त्यांनी नियम सांगितले आपल्याला.
हं. हं, हं.
आता हे सगळं जे झालं हे एका कवीने केलं आपण असं बोट दाखवू शकतो.
हं.
तर ते दोन कवी होते, दोघांचे नाव देशपांडे होतं. कवी अनिल म्हणजे आ आरा देशपांडे, आत्मारामरावजी देशपांडे, आणि दुसरे पण एक देशपांडे होते, मी त्यांचं पहिले नाव विसरलो. त्या दोघांनीच एकाच वेळी साधारण मुक्तछंद लिहिलं, पण अनिल यांच्या नावानेच मुक्तछंद प्रकाश म्हणजे प्रसिद्धीस पावला.
अच्छा.
पण हा आपण अनिलांकडे बोट दाखवू शकतो की जे आमच्या छंदोबद्ध वृत्तबद्ध मराठी कविता होत्या त्यांना मुक्त छंदात आणण्याचं काम कोणी केलं तर अनिलांनी केलं.
हं.
पुढे काय झालं की आता ते पाच अक्षरं, सहा अक्षरं, अमुक अक्षरं हे मोजा ते हे इतकं सैल आहे की ते त्या कवींनी काही फारसं मनावर घेतलं नाही. त्यांना असं वाटतं जोपर्यंत मी असं लिहितोय, मला लयीत वाचता येते, तोपर्यंत माझी कविता मुक्त छंदामध्ये आहे. त्यामुळे मुक्त छंद हा हळूहळू छंदमुक्त झाला.
क्या बात है! हं.
मुक्त छंद राहिला आणि आजची कविता मुक्त छंद नाही आहे, ती छंदमुक्त झालेली आहे. आणि हे कुठल्या कोणी एका कवीने केलं असं बोट दाखवता येत नाही, ते सगळ्या कवींनी मिळून मुक्त छंदाला छंदमुक्त करून टाकलेलं आहे.
हं. हं, हं.
आणि हे सगळ्यामुळे आपण जे लिहितोय ते सुद्धा छंदमुक्त अशी कविता लिहितोय. अर्थात म्हणजे वृत्तबद्ध कविता आहेत, लिहिल्या जातात, गझल ही छंदावृत्तातच लिहावी लागते, ते आपण सांभाळतो.
हं.
पण बाकीच्या ज्या कविता आहेत त्या आपण गद्यशैलीत लिहितोय असं मला वाटतं.
हं. अच्छा. आता मुक्त छंद आणि छंदमुक्त यातला फरक तुम्ही इतक्या उत्तम रीतीने समजावून सांगितलेला आहे. तर मला एक सांगा की कुसुमाग्रजांची गाजलेली कविता की जिला जागतिक वाङ्मयात सुद्धा उच्च प्रकारच्या स्थानावर ठेवता येईल अशी त्यांची कणा ही कविता ही तुम्ही कोणत्या प्रकारात मोडते असं म्हणाल?
क्या बात. बरोबर. फार चांगला प्रश्न आहे आणि फार अवघड प्रश्न आहे.
हं.
तर ही जी आहे ही एक याला आपण हा मुक्तछंद नाही आहे. कारण बघा तुम्ही क कणाची सुरुवात काय आहे की ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, अशी क कविता तुम्ही बघा याला कुठेही अक्षरसंख्या म्हणजे मा मात्रा तर नाहीच, वृत्त लगावली नाही, काही नाही, पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये एक लय आणि नाद सांभाळलेला आहे.
हं. हं.
म्हणजे ओळखलत का सर मला, हे नाट्यमय शैली आहे, ती तशा पद्धतीने वाचली जाते.
हं. हं. हं.
वाच तर जसे कुसुमाग्रजांची अनेक स्वगत आहेत नाटकासाठी लिहिलेली, त्या पण अशा उत्तम कविताच आहेत त्या, पण त्या मुक्त कविता आहेत.
अच्छा. हं. नटसम्राट. हं. हं.
छंद छंद मुक्त छंद कविता नाही आहे, त्या मुक्त कविता आहेत. म्हणजे त्याला आपण छंदमुक्त म्हणूया की.
हं, हं. हं.
आणि अशा वेळेला ते ज्या अशा ज्या कविता असतात त्यांना एक बोली भाषेतली लय सांभाळली जाते.
हं.
आपण बोलताना एका लयीत बोलतो आणि ते त्याच्यामध्ये तो रिदम अनुस्यूत असतो, पण असा टाळ्याने जरी दाखवता आला नाही तरी तुम्हाला फरक कळतो की हे मुक्त, म्हणजे आपण त्याला मुक्त गद्य म्हणा, मुक्त कविता म्हणण्यापेक्षा मुक्त गद्य आहे ते, पण ते लयीत वाचता येईल असं ते आहे.
हं. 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 हे लयीत वाचता येईल असं गद्य.
आणि त्याला आता बघा की नारायण सुर्व्यांच्या अशा अनेक कविता आहेत की ते ह्याच पद्धतीचे आहेत.
हं.
आणि ते शेवटी म्हणतात की एक अशिक्षित बाई त्या पोस्टात ते मनी ऑर्डर लिहून घेण्यासाठी आणि ते काहीतरी चार ओळी पत्र वगैरे, आणि त्याच्याकडे तो म्हणतात हे करा, तर म्हणतात ते मास्तर सही म्हणून तुमचंच नाव लिहा.
हं.
तर आता हे अगदी बोललेलं वाक्य आहे ते म्हणजे असं, आणि सगळी कविता ती तशीच आहे.
हं, हं.
तर हे ही एक गद्य लय आहे, पण लय आहे गद्य शैलीतली, म्हणजे मुक्त गद्य जरी असलं तरी ते लयीचं बंधन ते सांभाळलं जातं.
हं.
तुम्ही क्षितिजाजवळ सूर्य बुडत होता असं इतकं गद्यवाक्य नाही आहे ते, म्हणजे नुसतं क्षितिज आणि सूर्य आला म्हणजे कविता झाली असं नाही होत, त्याला एक लय पाहिजे.
हं, हं. हं. हं.
तर ह्याला आपण मुक्त गद्य म्हणू. आणि त्यांचा आशयच एवढा उंच आहे.
हं.
नारायण सुर्वे काय कुसुमाग्रज ह्या कवितेचा आशय एवढा सखोल आहे, एवढं तुम्हाला ते स्पर्श करते की तिथे तुम्हाला छंदवृत्ताची आठवणसुद्धा येत नाही हो.
बरोबर.
म्हणून ते आपण त्यांना एक मुक्त गद्य या गद्य शैलीतली कविता वगैरे असं काहीतरी नाव देऊ शकू, पण आहे ती कविताच आणि उत्तम कविता आहे. तर मंडळी आपण बद्ध छंद म्हणजे काय ते पाहिले, मुक्त छंद जो अनिलांना अभिप्रेत होता तो आपण काय हे समजून घेतलं. याला ते त्यांनी काय अक्षरसंख्येचं बंधन, अक्षरछंद आहे, मुक्त छंद हा मुळात अक्षरछंद आहे, पण अक्षर छंदामध्ये जे तो तो सेम पॅटर्न रिपीट करायला लागतो तसं त्यांनी केलेला नाही. कवी अनिल प्रात्यक्षिक करताना मुक्त छंद साम जेव्हा त्यांनी सुरू केला तेव्हा त्यांनी ते अक्षरशः असं टाळी हातावर टाळी देऊन तो वाचून दाखवायचे की हा हा तो रिदम आहे आणि तो तो मी सांभाळलेला आहे.
हं.
म्हणजे तर हे आपण मुक्तछंद बघितलं. त्याच्यानंतर आपण मुक्तछंदातून आता आपली कविता छंदमुक्त झालेली आहे हे बघितलं, आणि एक गद्यशैली किंवा बोलण्यातली जी लय असते ती सांभाळून दिलेली कुसुमाग्रजांच्या कणासारख्या उत्तम कविता आहेत त्या पण आपण बघितल्या. मला असं वाटतं की एकूण हा छंद विचार आपण बऱ्यापैकी बेसिक केला. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की ह्या छंदोरचना या विषयावर अक्षरशः जाडजूड ग्रंथ आहेत. माधव जुलियनांचा एवढा जाड ग्रंथ आहे, त्याच्यात त्यांनी मात्रिक छंदाचे जवळजवळ हजार प्रकार दिलेले आहेत आणि अनेक त्याच्यानंतर अनेक कवींनी, अनेक छंदशास्त्र्यांनी त्याच्यावर ग्रंथ लिहिलेले आहेत.
अरे वा,
त्यामुळे हा विषय फार अफाट आहे, पण थोडक्यात तुम्हाला बेसिक समजावं हाच आमचा प्रयत्न होता आणि मला असं वाटतं तो त्याच्यात आम्ही यशस्वी झालो असू. हा एपिसोड कसा वाटला जरूर आम्हाला कळवा.
धन्यवाद.
धन्यवाद.